खासदार महोत्सवाचं महत्त्व हे की लहानातल्या लहानपासून तर मोठ्यातल्या मोठ्यापर्यंत त्या सगळ्या कलाकारांना इथे चान्स दिला जातो.
आम्ही जितकी मेहनत घेतली त्याच्या मागे आमच्या गुरूंची पण तितकीच मेहनत आहे इथे आणि त्यांनी पण खूप योगदान दिलं आहे इथे.
खासदारच्या इथे प्रॅक्टिस आम्ही केलेली आहे. अतुल दादांनी आम्हाला खूप छान सहाय्य केलं.
केवळ नागपूरपुरती मर्यादित नाही आहे, ही आता नागपूरच्या बाहेर विदेशात सुद्धा या खासदार महोत्सवला खूप पसंती आहे.
नमस्कार, मी रश्मी केडीकर. NavaRashtraमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सगळ्या नागपूरकरांना उत्सुकता असते ती म्हणजे खासदार सांस्कृतिक महोत्सवाची आणि या महोत्सवाची दमदार अशी सुरुवात झालेली आहे ती म्हणजे नागपूरच्या स्थानिक 1200 कलाकारांनी ती सुरुवात केलेली आहे. आणि ही जी इथे जे परफॉर्म यांनी केलं आहे ते म्हणजे मेरा भारत महान अशी थीम होती. त्याच्यामध्ये भारताच्या इतिहासाबद्दल, संस्कृतीबद्दल त्यांची नाट्यमय आणि संगीतमय अशी गाथा इथे सांगितली आणि ते कलाकार आता माझ्यासोबत आहेत, आपण यांच्याशी जाणून घेऊया. पहिले तर आपण मी विठ्ठलाचंच दर्शन करेन. माऊली आपल्यासोबत आहेत. माऊली, कसं वाटतंय इतक्या लोकांना म्हणजे खासदार महोत्सवमध्ये परफॉर्म केलाय? खरं तर पहिले तर तुम्ही माऊलींचं गेटअप तुम्ही धारण केलाय, काय सांगाल?
सांगायचं म्हणजे जे ऑर्गनायझेशन केलेलं आहे आणि जे दरवर्षी ऑर्गनाईज होतं, खूप छान पद्धतीने ऑर्गनाईज होतं आणि आमचे सगळे पुढाकार आहेत, आमचे ग्रुपचे हेड आहेत अतुल दादा, अतुल शेबे, ते पण आम्हाला नेहमी सहभाग करत असतात आणि सहकार्य करत असतात. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या आशीर्वादाने आज इथपर्यंत आलेलो आहे आणि गेल्या जवळजवळ 20 वर्ष झालेले आहेत आम्ही सोबत एकसाथ आहे, त्या ग्रुपमध्ये एक सोबत असतो आणि असाच त्यांचा आशीर्वाद आम्हाला लाभो आणि हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि खूप छान वाटत आहे आणि सगळ्या आरतीताई, कीर्तिताई, त्याच्यानंतर पिंकीताई, हे सगळे लोक आम्ही सोबत असतो आणि आमचा पूर्ण ग्रुप आहे. आम्ही या मुला यांनी इतकी जास्त मेहनत घेतलेली आहे. काही काही तर बरेच लोक असे आहेत की त्यांनी कधी परफॉर्मसुद्धा केलेला नाही आहे स्टेजवर. आम्ही तर प्रोफेशनल आहोत, आम्ही करतच असतो, पण आज त्यांचं पण सौभाग्य इथे झालेलं आहे की त्यांनी खूप छान एफर्ट दिलेले आहे, खूप मेहनत घेतलेली आहे. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला म्हणजे इतकी मेहनत घेतलेली आहे की आज त्यांचं पण सार्थक आम्हाला इथे झालेलं आहे वाटतंय.
इतके 1200 जे कलाकार होते त्याच्यामध्ये आम्हाला छोट्या छोट्या चिमुकल्यांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळेच कलाकार आम्हाला इथे पाहायला मिळाले. इथे पण आपण एक ग्रुप आपण भरतनाट्यमही आपण पाहिला, तिथे सुंदर सुंदर अशा चिमुकल्या आपल्यासाठी दिसत आहे. किती दिवसांपासून प्रॅक्टिस करत होता तुम्ही?
9-10 दिवसांपासून आणि स्टेजवर 2-3 दिवस झाले स्टेज प्रॅक्टिस सुरू.
2-3 दिवसापासून. खूप सुंदर केलंय आणि खासदार महोत्सव म्हणजे नागपूरचा ग्रँड इव्हेंट आहे आणि इथे तुम्हाला परफॉर्म करायला मिळालं, काय सांगाल?
खूप बढिया वाटत आहे आता आणि आम्ही जितकी मेहनत घेतली त्याच्या मागे आमच्या गुरूंची पण तितकीच मेहनत आहे इथे आणि त्यांनी पण खूप योगदान दिलं आहे इथे.
आणि मॅडम, तुम्ही यांना शिकवलेले?
माझ्या आई-बाबांनी शिकवले आहे.
आई बाबांनी शिकवले.
हो.
तर इतक्या सुंदर सुंदर चिमुकल्या इथे आपल्यासोबत पाहिलंय, या सगळ्यांनी डान्स केला. तू काय सांगशील, कसं वाटतंय डान्स करून?
मला पण खूप छान, खूप छान वाटलं, खूप छान अनुभव होता.
खूप छान वाटत आहे. किती दिवसांपासून तुम्हाला प्रॅक्टिस? 12 दिवसांपासून, 9-10 दिवस.
हो, 9-10 दिवस झाले.
आणि इतकं सुंदर परफॉर्म या चिमुकल्यांनी केलेला आहे. इथे पण आपण पाहतो की अभंगवारी यांनी इकडे दाखवली आहे. छान छान आहे. कोणत्या क्लासमध्ये आहात तुम्ही?
आम्ही हम्पी होळी मॅडमच्या क्लासमध्ये, किशोरी हम्पी.
बरं, प्रॅक्टिस कधीपासून, म्हणजे शिकत कधीपासून तुम्ही?
10 वर्ष झालेत आम्ही शिकत आहोत.
10 वर्ष झाले तुम्हाला आणि इतक्या मोठ्या.
12-13 वर्ष झाले आहेत आता आम्हाला आणि हा एक्सपिरियन्स पण खूप छान आहे, आम्हाला खूप आवडला करून.
बिलकुल बिलकुल. आज यांनी खूप सुंदर असं इथे परफॉर्म केलेलं आहे. 10-12 वर्षांपासून प्रॅक्टिस केलेली आहे. अतिशय सुंदर असा इथे परफॉर्म आपल्याला पाहायला मिळाला. धन्यवाद, तुम्ही आज आमच्यासोबत बोललेले आहे. तिकडे आपण येऊयात. मी तुम्हाला सांगितलं की अभंगवारी इथे खूप सुंदर पद्धतीने दाखवण्यात आलेली आहे. म्युझिशियन्स आहेत, म्हणजे स्वतः गाणे म्हणत आहेत, तबला वादक आहेत आणि छोट्यांपासून मोठे विद्यार्थी इथे पाहायला मिळत आहे. मी इकडे परत येते. इथे आपल्याला खूप सगळ्या माऊली भेटत आहे. माऊली, तुम्ही कधीपासून प्रॅक्टिस करत आहात?
मी नाही त्यांना.
कधीपासून प्रॅक्टिस करत आहात म्हटलं तुम्ही?
आठवडाभर झालाय आम्हाला, आम्ही प्रॅक्टिस करतोय. आणि खासदार महोत्सवाचं महत्त्व हे की लहानातल्या लहानपासून तर मोठ्यातल्या मोठ्यापर्यंत त्या सगळ्या कलाकारांना इथे चान्स दिला जातो आणि सगळे उत्साहाने ते येतातही सगळे करायला.
बिलकुल ताई, म्हणजे बघा नागपूरचा ग्रँड इव्हेंट आपण म्हणतो खासदार महोत्सव एक शान आहे नागपूरची आणि त्याच्यात परफॉर्म करायला मिळाले.
बिलकुल बिलकुल. तो तर खूप आनंदाचा क्षण आहे. आमच्यासारख्या संसारिक बायका संसार करून, नोकऱ्या करून खासदारच्या इथे प्रॅक्टिस आम्ही केलेली आहे. अतुल दादांनी आम्हाला खूप छान सहाय्य केलं आणि अतुल दादांनी आम्हाला खरंच खूप छान सहाय्य केलं आणि आमच्यासारख्या कलावंतांना इतका मोठा स्टेज आम्हाला दिलेला आहे, त्याबद्दल आम्ही अतुल दादाचे, नितीनजी गडकरी यांचे आणि समस्त ज्यांनी ऑर्गनाईज केलं त्या सगळ्यांचा आम्ही मनपूर्ण आभार मानतो.
बिलकुल बिलकुल. आणि खूप सुंदर तुम्ही परफॉर्म केलंय. अभंगवारी आपण त्याला पण खूप सुंदर अभंगवारी यांनी दाखवलेली आहे आणि आपल्या महाराष्ट्राचा एक खूप मोठा आपण परंपरा आहे आपली वारकरी संप्रदायाची.
एक्झॅक्टली,
आपण हे करतो, तुम्ही सगळे वारकरी संप्रदायाचे आहात.
वारकरी संप्रदाय,
अरे वा दादा, खूप सुंदर परफॉर्म केला आहे. आणि खासदार महोत्सव म्हटलं तर ग्रँड इव्हेंट असतो आपल्या इथला आणि तिथे परफॉर्म करणं बरेच लोक असतात आणि मी आपले विठ्ठलही सोबत आहे आणि सुंदर परफॉर्म झाला.
ग्रँड इव्हेंट.
काय काही प्रेशर होतं असं इतकं करायचं होतं, कसं वाटतं?
प्रेशर एक असतं, परफॉर्मन्स होईस तोवर सगळ्या कलावंतांना प्रेशर असतं, पण नामदार नितीनजी गडकरी यांच्या संकल्पनेतून इतका मोठा इव्हेंट नागपुरात होतो हे सगळ्यात मोठं नागपूरकरांचं भाग्य. त्यानंतर मागच्या काही 3 ते 4 वर्षांपासून कांचनताई गडकरी संस्कार भारतीतर्फे नागपुरातल्या सर्व कलाकारांना एकत्र आणतात, त्यांना एक संधी देतात इतक्या मोठ्या मंचावरती आपली कला सादर करण्याची, तो लहान असो मोठा असो. ही इतकी मोठी गोष्ट आहे. मला वाटतं की ती आता केवळ नागपूरपुरती मर्यादित नाही आहे, ही आता नागपूरच्या बाहेर विदेशात सुद्धा या खासदार महोत्सवला खूप पसंती आहे. आणि आपली जी लिंक आहे, यूट्यूब लिंक, ही आत्तासुद्धा तुम्हाला दिसेल की ती बाहेर देशात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बघितल्या जाते. तर आम्ही नागपूरचे कलाकार पूर्ण जगामध्ये पसरलो आणि त्याच्यासाठी नितीन गडकरीजींचे आणि कांचनताई गडकरी यांचे सुद्धा मार्गदर्शन लाभले, तर त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या आणि खूप खूप धन्यवाद.
बिलकुल बिलकुल, टाळ्या तर व्हायलाच पाहिजे, कारण नागपूरकर काय बाहेर पूर्ण खासदार महोत्सवची चर्चा आहे, सगळे आतुरतेने वाट पाहत असतात. हा जो आता संस्कार भारतीतर्फे हा पूर्ण इव्हेंट केला गेला, 1200 कलाकार याच्यामध्ये होते आणि वेगवेगळी संस्कृती सांगितली आणि हे सगळे वारकरी संप्रदायाचे आहे. आणि आपण माऊलींशी तर पहिलेच आपण भेटलेलो आहेत. खूप सुंदर असा कार्यक्रम इथे झालेला आहे. खासदार महोत्सवाची दमदार अशी सुरुवात झालेली आहे. भारताची संस्कृती दाखवली गेलेली आहे. भारताचे प्रत्येक स्टेट असतात एक आपण काय एकमेव जयते आपण त्याला म्हणू, आता ते सत्यमेव जयते युनिटी असते ती दाखवलेली आहे. अतिशय सुंदर कार्यक्रम असा झालेला आहे आणि या खासदार महोत्सवच्या अपडेट्स मी तुम्हाला क्षणोक्षणी पोहोचवत राहणार आहे. पुढेही अनेक मोठे कलावंत येणार आहे. काजोल देवगण यांनी याचं कार्यक्रमाचं इनॉग्रेशन केलेलं आहे आणि याच्या अपडेट्स मी तुमच्यापर्यंत देत राहणार आहे. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी घडीकर, NavaRashtra, nagpur.